गाजर भरपूर आलेत आणि मग गाजराचा हलवा खाऊन जर कंटाळा आलाच असेल गोड वगैरे खाऊन, तर मग गाजराचं भाजी केली असेल तुम्ही. पण एक नवीन रेसिपी मी ट्राय केलेली आहे. तिखटच आहे, म्हणजेच गोड नाही, हलव्याची. तर ही रेसिपी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपी अगदी सोपी आहे, हेल्दी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशीच आहे आणि पटकन पण होणार आहे, कमी तेलातली आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मस्त अशी ही रेसिपी तयार होते. तर चला मग बघूया, हलव्यापेक्षाही छान लागते ही. तर ही रेसिपी कशी करायची ते बघूया आपण. इथं मी तांदळाचं पीठ घेतले, म्हणजे तांदूळ मी मिक्सरला दळले होते ते घेतलेलं आहे. आणि जेवढं तांदळाचं पीठ घेतले तुम्ही रवाळ रवाळ घ्यायचं आहे, त्याच्या अर्धं बेसन घेतलं आहे. त्यानंतर जिरे, ओवा, लसण आणि अद्रक आणि थोडीशी हिरवी मिरची आणि हिंग याचं वाटण आहे. आता तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता, हिरवी मिरची घालायची नसेल तर. खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे मी आणि त्याचबरोबर गाजर घातलेलं आहे. तुम्ही गाजर हे मिक्सरलासुद्धा वाटून बारीक घालू शकता किंवा मग अशा पद्धतीने खिसून पण घालू शकता. त्यानंतर थोडंसं मी सोडा आणि चवीपुरतं मीठ हे घातलेलं आहे. तर सोडा याच्यामुळे घालायचं आहे की जे वड्या आहेत ना आपल्या, ते खुसखुशीत आणि खमंग लागतील यासाठी. आणि जे वाटण केलं होतं मी मिक्सरच्या भांड्यातलं तेच पाणी मी मिसळून याच्यात मळून घेतलं आहे आणि थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता भरपूर गाजर आहे आणि पीठ कमी असं वाटत असलं तरी हे छान आणि टेस्टी लागतं. तर मळून झाल्यानंतर आपल्याला असे या स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवायचं आहे. तर ते स्टीमर मी ऑलरेडी पाण्यात ठेवलं होतं, त्याच्यामुळे खाली सगळं पाणी झालेलं आहे. त्यानंतर या पद्धतीनं तुम्ही आकार देऊ शकता किंवा थापून वड्यासुद्धा करू शकता. मी अशा पद्धतीनं वाफवायला ठेवलेलं आहे. तर हे 15 ते 20 मिनिटात मस्तपैकी वाफतं. वाफलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि सोड्यामुळे मस्त असे फुललेसुद्धा आणि हलके आणि लफलफ होतात. तर तुम्हाला ज्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही वड्या पातळ किंवा जाड मग अशा कापू शकता आणि मस्तपैकी मग याला फ्राय करायचं. तर फ्राय करण्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे थोडंसं. तर तेलामध्ये जिरे, मोहरी आणि थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि मस्तपैकी याला फ्राय करायचं आहे. आणि वरून तुम्ही थोडंसं चाट मसाला किंवा मग थोडंसं लाल तिखटसुद्धा भुरभुरू शकता. आणि या वड्या ज्या आहेत तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा नाश्त्याला अशा पद्धतीने करू शकतात. तर या वड्या ज्या आहेत ते 3-4 दिवस आरामात टिकतात, म्हणजे बाहेर टिकतात, फ्रीजमध्ये न ठेवतात. तर खूप छान लागतात आणि एवढ्या खमंग आणि छान लागतात की विचारूच नका. मी या नेहमी करते आणि कोथिंबीर आणि गाजरे भरपूर घातल्यामुळे टेस्टलाही एवढ्या छान लागतात आणि तितक्याच हेल्दी आहेत. तर जोपर्यंत गाजर आहेत तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा आवडेल. तर याच्यावरून थोडासा मी चाट मसाला टाकलेला आहे, भुरभुरलेला आहे. मस्त लागतात या वड्या.
तर तोंडी लावायला सुद्धा एक नंबर आहे. तुम्हाला रेसिपी जर ही आवडली असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला कळवायला सुद्धा विसरू नका. तर तुम्ही तोडून दाखवते की किती हलक्या आणि मस्त खुशखुशीत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान लागतात टेस्टला. नक्की ट्राय करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.